मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्येच म्हणजेच बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये पार्थ नंदिनीला म्हणतो, आता काही वेळातच तुम्ही नंदिनी पार्थ देशमुख होणार आहात ना, याचाच विचार करत आहे का? तर तेव्हा नंदिनी नाही असं म्हणते आणि परत आपल्यामध्येच हरवून जाते. आणि थोडं थांबून पार्थ खरं तर मला तुमच्यासोबत बोलायचं आहे असं सांगून दीपकबद्दल सांगणारच असते. इतक्यात मानिनी आणि शारदा तिथं येतात. तर तेव्हा मानिनी, आता जे काही बोलायचं आहे ना ते लग्नानंतर मुहूर्त जवळ आलेला आहे, गुरुजी बोलवत आहेत तुम्हाला असं सांगते आणि पार्थला घेऊन जाते. तर तेव्हा शारदासुद्धा नंदिनीला घेऊन जाते. तर इकडे मित्रांनो, रम्या मात्र रडत बाहेर उभी असते आणि पार्थ आणि नंदिनीचा फोटो बघून खूपच रागाला येते आणि चक्क दगड फेकून त्याला मारते. आणि नंदिनी, माझ्या आईने तुला आशीर्वाद जरी दिले असले ना तरीसुद्धा माझी हाय तुला लागेल, या लग्नापासून तुला कधीच सुख नाही मिळणार असं रागाने बोलू लागते. तर इकडे शारदा नंदिनीला पूजेला बसायला सांगते आणि तिच्याकडे बघून काय झालेलं आहे, तुझा चेहरा का उतरलेला आहे असं विचारते. तर तेव्हा नंदिनी काही नाही, पोटात भीतीचा गोळा आलेला आहे, गौरी हार पूजेला बसायचं आणि लग्नाच्या मंडपाच्या दिशेने चालायला सुरुवात करायची आणि परत कधीच फिरता येणार नाही अशा प्रवासाला सुरुवात करायची आणि मला माहिती नाही कशाची भीती वाटत आहे, पण भीती मात्र वाटत आहे असं सांगत असते. तर इकडे रम्या लग्नानंतर तू एकटी पडशील, खूप रडशील असं बोलत असते. आणि तेव्हा तिला ज्यावेळेस वसुंधराने तुझंच पार्थसोबत लग्न होणार आहे असं तिला सांगितलेलं असतं आणि त्यानंतर वसुंधराने त्या दोघांना आशीर्वाद सुद्धा दिलेला असतो की तुमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडू देत, ते सुद्धा आठवत असतं. आणि तेव्हा रम्या आपले दागिने काढून फेकू लागते आणि तू सुद्धा देशमुखांच्या सारखीच निघालीस आई, आणि मला आशा देत राहिलीस की माझं लग्न माझ्या पार्थसोबतच होईल, पण तू माझ्या सुखापेक्षा तुझ्या भावाचा आनंद निवडला आहेस, I hate you I असं म्हणते आणि आजपासून तू माझ्यासाठी मेलीस आई असं म्हणून तिथून रागाने निघून जाते. तर इकडे नंदिनी शारदाला विचारत असते की सासरी सगळं नीट असतील ना, म्हणजे अनोळखी माणसं, अनोळखी स्वभाव, मला जमेल ना गं सगळं असं विचारत असते. तर तेव्हा शारदा, ही भीती नाही याला तर हुरहुर म्हणतात आणि गौरी हार पूजताना हुरहुर तर हवीच ना. माझी आजी सांगायची गौरी हार फक्त निमित्त आहे, फक्त हा एकच वेळ असा असतो की जेव्हा नव्या नवरीला स्वतःसोबत शांत बसता येतं. तो आजच्या वळणावरती जी उभी आहेस ना तिथे प्रत्येक मुलीला केव्हा ना केव्हा तरी उभं राहावं लागतच असतं. मी सुद्धा होते तेव्हा माझ्या आईने जे मला सांगितलेलं होतं ना तेच आता मी तुला सांगते आणि मी अनुभवामधून सुद्धा तेच शिकलेले आहे. नवीन घर असताना ते दुधासारखं असतं, म्हटलं तर खूप जपावं लागतं, वेळेवरती तापवलं नाही ना तर खराब होतं, लिंबू मीठ मिरचीचा हात लागला ना तर नासतं. आज कमी लागली ना तर साय घट्ट होत नाही आणि आज जास्त लागली ना तर उतूसुद्धा जातं. आणि सासरचं सुद्धा अगदी त्याचप्रमाणे असतं. अति केलं की गृहीत धरतात आणि कमी केलं ना की नावंसुद्धा ठेवतात. तर तेव्हा नंदिनी मग आपण काय करायचं असं प्रश्न करते. तर तेव्हा शारदा स्वीकार करायचा माणसांचा, परिस्थितीचा, आणि सगळंच तर आपल्या मनासारखं होणार नाही ना, आपलंसुद्धा कधीतरी चुकतंच ना, आपण धीर ठेवायचा, कोणीतरी बोलेल, मनाला लागेल असं करेल, पण हरकत नाही. आणि आपल्या हातून सुद्धा कधीतरी पोळी करपते ना, भात थोडासा मऊ होतो आणि ते सुद्धा आपल्याला समजून घेतील. आणि बाळा सगळे दिवस सारखे नसतात आणि सगळी माणसंसुद्धा सारखी नसतात. कुठे घट्ट उभा राहायचं आणि कुठे निचरून जायचं हे तू स्वतःशीच नीट ठरवून ठेव. आज तू कुणाची तरी सून होशील, बायको होशील, बहीण, जाऊ सगळं काही होशील आणि उद्या तू आईसुद्धा होशील. खूप मोठी जबाबदारी आहे तुझ्याकडे. आत्तापर्यंत फक्त तू आनंद निवासमधल्या माणसांची काळजी घेत होतीस, पण आता तुला एक अख्खं घर कुटुंब जोडून ठेवायचं आहे, पण ते तुला नक्कीच जमेल. बघता बघता परकी माणसं ओळखीची होऊन जातील, सख्खी होऊन जातील. मग तुझी त्यांना आणि त्यांची तुला सवय होऊन जाईल. एकमेकांच्या शिवाय करमेना असं होईल. आणि तू माहेरी आलीस ना तर कधी एकदा त्या घरी जाते असं होऊन जाईल तुला, असं म्हणून रडू लागते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा रडत शारदाला मिठी मारते. तर तेव्हा शारदा आता तुझं लग्न होईल, मंगळसूत्र येईल गळ्यामध्ये आणि त्याला ओझं समजू नकोस. आपल्याला एक सुंदर सोबत मिळालेली आहे ना, याची खूण गळ्यात घालून मिरवण्याचं सुख पुरुषांना नाही मिळत, ते फक्त बायकांच्याच नशिबात असतं, असं सांगतच असते. इतक्यात काव्या तिथं येते आणि त्या दोघींना रडत असलेली बघून बासकी आता असं म्हणून सांगते. तर तेव्हा वसुंधरा सुद्धा अजून तू गौरीहार पूजनाला बसली नाहीस का असं म्हणून तिला बसायला सांगते. तर तेव्हा काव्या पण आई ही पूजा कशासाठी करतात असं विचारते. तर तेव्हा वसुंधरा ही प्रथा असते आणि आता उगीचच बडबड करण्यात वेळ घालवू नकोस असं म्हणून नंदिनीला पूजा करायला सुरुवात करायला सांगते. तर तेव्हा शारदा वसुंधराला असू देत ना ताई, एरवी काव्याला प्रश्न पडलाच नसता, नशीब आज विचारत आहे ती असं म्हणते. आणि गौरीहार म्हणजे गौरीचं हरण करणारा, म्हणजे तिला पळवून नेणारा तो शंकर, आणि आपण ताईला जी अन्नपूर्णेची मूर्ती दिलेली आहे ना ती त्याची पूजा करणार आणि मग पार्थरावांच्या खिशामध्ये ठेवणार, म्हणजे तिला पळवून नेणार. आणि सासरी गेली ना की त्यांनी ती बाहेर काढून रोजच्या पूजेमध्ये ठेवायची, म्हणजे सासरी भगवान शंकरांच्या घरी ती सुखाने नांदू लागेल असं सांगत असते. तर तेव्हा वसुंधरा सुद्धा तुला माहिती आहे का नंदिनी, पूर्वी गौरीहार पूजताना नववधूने तोंडामध्ये तीळ किंवा पाण्याचा घोट घेऊन बसायचं असतं, कारण नववधूने कोणाशी बोलायचं नसतं, कोणाला हाक मारायची नसते आणि शेजारी बसलेल्यांशी सुद्धा बडबड तर अजिबात करायची नसते. तर तेव्हा त्या दोघींना सुद्धा ती गोष्ट समजते. तर तेव्हा वसुंधरा पूजेला सुरुवात कर असं नंदिनीला म्हणते. तर तेव्हा नंदिनी पूजेला सुरुवात करते आणि वसुंधरा मनातल्या मनामधून खूपच रागाला आलेली असते आणि मनातल्या मनात किती आगाऊ आहे ही काव्या, नको तिथे नाक खुपसत आहे, इथे एक एक सेकंद महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. कधी एकदा या दोघी इथून जातात आणि कधी एकदा नंदिनी या खोलीमध्ये एकटीच होते असं झालेलं आहे मला असं बोलत असते. तर तेव्हा शारदा नंदिनीला आता तोंडामध्ये पाण्याचा घोट घे आणि मनोभावी पूजा कर देवीची असं सांगते. तर तेव्हा वसुंधरा शारदाला बाहेर जाऊन बघतेस का, कोणाला काही हवं नको आहे ते असं म्हणून तिला तिथून घालवून देते. आणि नंदिनीला भूक लागली असेल ना तुला, सकाळपासून नुसती धावपळ चाललेली आहे तुझी आणि थोडं खाऊन घेतेस का असं विचारते. तर तेव्हा नंदिनी भूक तर लागलेली आहे पण आज उपवास आहे ना, काही खाता येणार नाही मला असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा तसं काही सुद्धा नसतं नंदिनी, कारण पूर्वी धाक दाखवण्यासाठी फक्त सांगत होते आणि तुला माहिती आहे का माझ्या लग्नात मी सुद्धा थोडं उपवासाचं खाल्लेलं होतं आणि खायचं काही चुकीचं नाही त्याच्यामध्ये, आणि लग्नाचे विधी सुरू झाले ना की मग चक्कर वगैरे यायला नको ना असं बोलते. तर तेव्हा काव्या खरंच आहे का असं वसुंधराला विचारते. तर तेव्हा वसुंधरा काव्याला ताईसाठी काहीतरी खायला घेऊन ये ना असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी नको आहे मला, थोड्याच तर तासांचा प्रश्न आहे ना असं बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा तिचं काही एक ऐकत नाही आणि काव्याला तिला खायला घेऊन ये असं बोलत असते. आणि मी तुझ्या ताईच्या सासरची आहे ना, त्यामुळे तुला माझं ऐकावंच लागेल असं म्हणते आणि जा पटकन घेऊन ये असं म्हणून तिला सुद्धा तिथून पाठवून देते. तर तेव्हा नंदिनी वसुंधराला आता तुम्ही किती काळजी कराल माझी असं बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा आता मी तुझी काळजी नाही करणार तर मग कोण करणार ना, आणि या साडीमध्ये तर तू खूपच गोड दिसत आहेस, अगदी दृष्ट लागावीस इतकी गोड दिसत आहेस असं म्हणते. आणि आता एक काम कर, आता तोंडामध्ये पाण्याचा घोट घे असं तिला सांगते. तर तेव्हा नंदिनी आपल्या तोंडामध्ये पाण्याचा एक घोट घेते आणि तेव्हा वसुंधरा डोळेसुद्धा तिला बंद करायला लावते आणि मनातल्या मनामध्ये आता या खोलीमध्ये ही एकटी आहे, आता मिशन नंदिनी सुरू करायला हवं असं बोलते. तर इकडे बाहेर काव्या नंदिनीसाठी काहीतरी खायला घेत असते. तर तेव्हा आजी तिथं येते आणि नंदिनी गौरीहार पूजनाला बसली का असं काव्याला विचारते. तर तेव्हा काव्या हो असं सांगते. तर तेव्हा आजी बरं झालं सगळं काही वेळेत सुरू झालं, म्हणजे मुहूर्ताला वेळ नको ना व्हायला असं बोलते. तर तेव्हा काव्या आजीला म्हणते तू काही सुद्धा काळजी करू नकोस, सगळं काही नीट होणार आहे आणि तू काही खाल्लेलं आहेस का असं तिला विचारते. तर तेव्हा आजी चहा घेतलेला आहे थोडा, पण आज नंदिनीचं लग्न आहे ना, त्या काळजीने काही खायला जात नाही, पण तू खाऊन घे, तू करवली आहेस ना, तुला भरपूर धावपळ करावी लागणार आहे असं म्हणते.
तर तेव्हा काव्या मला खायचं नाही, मी ही प्लेट ताईसाठी घेऊन चाललेली आहे असं सांगते. तर तेव्हा आजी अगं थांब असं तिला म्हणते आणि रीतीभाती परंपरा काही नवीन पिढीला भानच नाही. गौरीहार पूजनाला बसायच्या अगोदर नवऱ्या मुलीने उपास करायचा असतो, काही खायचं नसतं असं सांगते. तर तेव्हा काव्या सॉरी मला माहिती नव्हतं असं बोलते. तर तेव्हा आजी तुम्हाला तर काहीच माहिती नसतं, आता हे तू खाऊन घे असं सांगते. तर तेव्हा काव्या मी नाही खाणार आजी, ताई बरोबरच नंतर खाईन ना असं म्हणते. तर तेव्हा आजी तू नवरी नाहीस, करवली आहेस ना, नवरीने उपास करायचा असतो असं बोलते. तर तेव्हा काव्या इंटरमिडिएट फास्टिंग आहे ना माझं, मी नंतर खाईन असं बोलते. तर तेव्हा आजी म्हणजे काय असतं ते असं विचारते. तर तेव्हा काव्या ते तुला नाही माहिती असं बोलत असते. इतक्यात बकुळा मामी तिथं येते आणि गुरुजींनी बोलावलेलं आहे असं म्हणून आजीला घेऊन जाते. तर इकडे वसुंधरा नंदिनीला मी आलेच असं म्हणते आणि तिथून बाहेर जाऊन दरवाजा बंद करून घेते. तर इकडे पार्थसुद्धा पाटावरती येऊन बसतो आणि खूपच आनंदित असतो आणि आजूबाजूला जीवा दिसत नाही तेव्हा मानिनीला इशाऱ्याने विचारतो. तर तेव्हा मानिनीसुद्धा बकुळा मामीला दौलत मामाला विचारायला सांगते. तर तेव्हा गुरुजी आता आपण विधीला सुरुवात करूयात का असं म्हणून पूजा सुरुवात करतात. आणि इकडे मात्र वसुंधरा बाहेर येऊन दीपकला फोन लावते आणि लवकर ये असं सांगते. तर इकडे गुरुजींची पूजा सुरूच असते आणि इतक्यात पार्थ जीवाला फोन लावतो आणि तो फोन काव्याच्या हातात असतो. तर तेव्हा काव्या तो फोन बघते आणि तिथून बाजूला जाते. तर तेव्हा पार्थ मनातल्या मनामध्ये मुहूर्ताची वेळ जवळ येत आहे आणि हा जीवा कुठं राहिला असं म्हणत असतो. तर तेव्हा काव्या मनातल्या मनामध्ये या जीवाची तर आता मला काळजीच वाटत आहे, सॉरी यार जीवा, उगीचच मी तुझा फोन काढून घेतला असं म्हणत असते. तर नेमकं तेव्हा तिच्या मागून दीपक आणि त्याचा मित्र नंदिनीच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागतात. तर तेव्हा काव्या मनातल्या मनामध्ये आता तू कुठं आहेस, कधी येणार आहेस काहीच माहिती नाही आणि मला या लग्नामध्ये सगळे मुमेंट्स तुझ्याबरोबरच शेअर करायचे होते, प्लीज लवकर ये ना असं म्हणत असते. तर इकडे दीपक आणि त्याचा मित्र वसुंधराजवळ पोहोचतात. तर तेव्हा वसुंधरा हे कार्पेट घ्या आणि आतमध्ये जावा असं त्यांना सांगते आणि ते दोघे आतमध्ये जातात. तर तेव्हा आतमध्ये गेल्यानंतर दीपक आपल्या जवळचा रुमाल काढतो आणि नंदिनीच्या नाकाला लावायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा नंदिनी कोण आहात तुम्ही, सोडा मला असं म्हणून दंगा करू लागते आणि तेव्हा दीपक जबरदस्तीने नंदिनीचं नाक त्या रुमालाने दाबतो आणि शेवटी तिला बेशुद्ध करतो. तर इकडे बाहेर सर्वजण पूजेमध्ये हरवून गेलेले असतात आणि तेव्हा गुरुजी नवऱ्या मुलीला घेऊन या असं सांगतात. तर तेव्हा आजी काव्याला जा लवकर नंदिनीला घेऊन ये असं सांगते. तर तेव्हा पार्थ मागे बघू लागतो. तर तेव्हा विक्रम हो येणार आहे ना, केवढा अधीर झाला आहेस तू असं म्हणून चेष्टा करू लागतो. तर तेव्हा सर्वजणच हसू लागतात.
तर इकडे आतमध्ये ते दोघे मिळून नंदिनीला कार्पेटमध्ये लपेटू लागतात आणि दोघेसुद्धा तिला उचलतात आणि बाहेरच्या दिशेने जात असतात. तर तेव्हा वसुंधरा नंदिनीचा मोबाईल कुठं आहे असं म्हणते आणि तिचा मोबाईल घेऊन दीपकच्या हातात देते आणि तेव्हा ते दोघे नंदिनीला घेऊन तिथून बाहेर जाऊ लागतात. इतक्या चक्क समोरून काव्या आतमध्ये येऊ लागते आणि तिला बघितल्यानंतर मात्र वसुंधरा मागं फिरते आणि आडोशाला लपते. तर तेव्हा काव्या आतमध्ये येते आणि वसुंधरा एका क्षणात बाहेर पळून जाते. तर आतमध्ये गेल्यानंतर काव्या ताई कुठे गेली असं म्हणून घाबरून जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये दीपक आणि त्याचा मित्र नंदिनीला घेऊन तिथून जात असतात. तर तेव्हा गुरुजी कुठं आहे नवरी मुलगी, मुहूर्ताची वेळ टळून चाललेली आहे ना असं म्हणून दंगा करू लागतात. तर तेव्हा आजीसुद्धा कुठं आहे नंदिनी असं म्हणून दौलत मामाला जाऊन तिला घेऊन ये असं सांगते. तर तेव्हा दौलत मामा आतमध्ये येतो आणि काव्याला नंदिनी कुठं आहे असं विचारतो. तर तेव्हा काव्या ताई तर इथे नाही ना मामा असं सांगते. तर तेव्हा दौलत मग कुठे गेली ती असं विचारतो आणि त्यानंतर तिला सगळीकडे शोधतो. तर तिला शोधून झाल्यानंतर परत लग्न मंडपात येतो. तर तेव्हा धनंजय दौलतला तू बाहेर काय करत होतास, नंदिनी कुठं आहे असं विचारतो. तर तेव्हा दौलत मामा तिलाच तर शोधत होतो ना मी, अख्खा वाडा शोधला पण कुठंच नाही ती असं सांगतो. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तर मित्रांनो, आता नंदिनी गायब होणार का जीवा किंवा पार्थ तिला शोधून काढणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.